भाजपने अचानक नाकारलेली उमेदवारी, काय नेमकं घडलं?
माननीय देवेंद्रजींच्या मध्यस्थीमध्ये चंद्रकांत दादांसाठी माघार घेतली. देवेंद्रजी बोलले होते की मी आहे तुझ्यासाठी, तुला मोठा करीन, हे त्यांचं वाक्य होतं. तुझ्यामध्ये गट्स आहेत, हे पण त्यांचं वाक्य होतं. आता गट्स माझ्यात आहेत, फक्त त्यांनी मला मोठं करण्याऐवजी मला लक्ष दिलं नाही. ठीक आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, मी खूप लहान कार्यकर्ता आहे, पण मला ॲटलिस्ट कारण जरी सांगितलं असतं तरी माझं समाधान झालं असतं, किंवा मला सन्मानाने माझं तिकीट जरी कट केलं असतं तरी माझं समाधान झालं असतं. दीड पण वाजून 1 वाजून 40 मिनटं असताना मला सांगितलं की तुला चंद्रकांत दादांना फोन केला तेव्हा मला तुला उमेदवारी देता येत नाही असं देवेंद्रजींनी सांगितलं. दादांशी धन्यवाद एवढा शब्द बोललो आणि शांत बसलो होतो. एवढा विश्वासघात काय असतो, षडयंत्र काय असतं, केसाने गळा कापणे कशाला म्हणतात, पाठीत खंजर खुपसणे कशा, या सर्व शब्दांचा अर्थ मला अनुभवायला भेटला त्या एका क्षणात.
त्या क्षणी,
आयफा अवॉर्ड जेव्हा कधी येईल पुढचं, तेव्हा तुम्ही चंद्रकांत दादांचं नाव त्यात नॉमिनेशन करा एक, की ते सुद्धा खूप चांगली ॲक्टिंग करतात, की एवढं मोठं षडयंत्र त्यांनी वर्षभर माझ्यापासून लपून ठेवलं.